नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील भाषण पाहणार आहोत. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. उच्चवर्णीयांकडून वर्षानुवर्षे होणाऱ्या पिळवणुकीने दलित समाज भरडला जात होता. अशा निद्रिस्त समाजाला जागृत करण्याचे अवघड काम डॉक्टर बाबासाहेबांनी केले. दलित समाजावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी 1927 मध्ये त्यांनी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला व सर्वांना पिण्याच्या पाण्याचा मार्ग मोकळा केला. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना तयार करण्याचे महान कार्य केले व संविधानाची रचना तयार करून त्यात संपूर्ण भारताचा राज्यकारभार कसा चालवावा याची दिशा घालून दिली. म्हणूनच म्हणावेसे वाटते, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही शिकवण त्यांनी दिली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते ज्याला मिळेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही हे कृतीतून दाखवून दिले. यासाठी स्वतः केलेल्या दोन ओळी कविता ऐकवते. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, त्याने दिधला मार्ग नवा साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, त्याने दिधला मार्ग नवा साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर बालमित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील भाषण पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.